महाराष्ट्रात अब तक छप्पन्न वर्ष आत्मा फिरतोय, नरेंद्र मोदींच्या वक्तव्यावर शरद पवारांचं चोख उत्तर. लोकशाही उद्ध्वस्त होणार नाही याचा निकाल आपल्या सर्वांना द्यायचा आहे. याचं कारण मोदींना आम्ही जवळून पाहिलं आहे. तुम्ही मोदींना टीव्हीवर पाहता, एखाद्या सभेत पाहता, आम्ही संसदेत असतो, त्यांच्याशी बोलायची संधी मिळते, त्यांची मानसिकता काय आहे समजून घेण्याची स्थिती मिळते. या निवडणुकीत काही झालं तरी चालेल, पण देशात लोकशाही कशी टिकेल याबाबतची काळजी आपल्याला घ्यायची आहे. देशाचा प्रधानमंत्री महाराष्ट्रात येतो आणि आमच्यावर टीका टिप्पणी करतो. सोलापूरला मोदी म्हणाले, महाराष्ट्रात गेले पन्नास वर्ष एक आत्मा फिरत आहे. त्यांना मला सांगायचं आहे, मला विधानसभेत येऊन पंचा छप्पन्न वर्ष झाली आहेत आणि त्यामुळे हा आत्मा छप्पन्न वर्ष महाराष्ट्रात फिरतोय, असं म्हणत शरद पवारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना चोख प्रत्युत्तर दिले. पवार महाविकास आघाडीच्या प्रचारसभेत बोलत होते. मोदींवर टीका करताना पवार पुढे म्हणाले, या छप्पन्न वर्षात मोदींसारखी व्यक्ती आम्ही पाहिली नाही. आम्ही इंदिरा गांधींना पाहिलं, आम्ही पंडित जवाहरलाल नेहरू, राजीव गांधी, नरसिंहराव पाहिले. अनेकांसोबत आम्ही काम केलं, त्यावेळी कसलीही चिंता आम्हाला वाटली नाही. सामान्य माणसाच्या मनास लागलेली चिंता दूर करण्यासाठी हा आत्मा महाराष्ट्रात फिरत आहे. गुजरातचा कांदा निर्यात करायला परवानगी आणि महाराष्ट्रातला कांदा पाठवायला परवानगी नाही. कांद्याच्या पिकामुळं गरीब शेतकऱ्याला दोन पैसे मिळतात, त्याला आधार द्यायची जबाबदारी सरकारची असते.
सोलापूरला गेले माळशिरसला आणि ते बोलले की महाराष्ट्रामध्ये गेले पन्नास वर्ष एक आत्मा हा हिंडतोय म्हणले सगळीकडे. त्यांना मला सांगायचं आहे की पन्नास नाही, मला विधानसभेत येऊन यंदा छप्पन वर्ष झाली, त्यामुळे हा आत्मा छप्पन वर्ष महाराष्ट्रात फिरतोय.
Bureau report, S B N Marathi, Baramati.